नमस्कार सगळ्यांना, आज बनवणार आहे पालकाची गरगट्टा भाजी. बघा, पालक बारीक चिरून धुवून घ्यायचे. बारीक चिरली, आता धुवून घेते. मस्त पाण्यात धुवून घ्यायचं चांगलं मीठ टाकून. भरपूर पाणी टाकले. तिकडे भाताचा कुकर लावला आणि थोडंसं मीठ टाकले. मग नंतर कुकरमध्ये मुगाची डाळ, थोडी तुरीची डाळ टाकून धुवून घेतली कुकरमध्येच पाणी टाकून. मग हे पालक धुवून सोडायचे, त्यात कुकरमध्येच टाकायचे, मस्त शिजलं जातं. बघा पाणी किती घाण निघतं मीठ टाकल्यानंतर. हिरवी मिरची 4 मिरच्या घेतल्या, टाकलं त्यात बारीक तुकडे करून. मग वरून पाणी पाहिजे तेवढं टाकलं. मग थोडं चवीपुरतं शिजताना मीठ टाकले, चांगली चव येते. थोडेसे शेंगदाणे टाकले, थोडेच टाकायचे, शेंगदाण्याने पण चव येते. थोडीशी हळद. मग ठेवून द्यायचं गॅसवर एक शिट्टी होईपर्यंत. बघा असं टाकलं. मग आता ठेवले एक शिट्टी येईपर्यंत. बघा शिट्टी आली नाही म्हणून परत थोडंसं शिजवलं त्याला, शिजले नव्हतं म्हणून. मग घाटून घेतलं रवीनं, चांगलं एक जीव करून घेतला त्याला मस्तपैकी. आता लसण घेतलं ठेसून उकळामध्ये खलबत्त्यात. थोडंसं बेसन टाकायचं म्हणजे चव येते त्या भाजीला, म्हणजे दाटसर भाजी होती, घट्टपणा येतो. गरम पाणी टाकलं त्यात, आपल्याला पाहिजे तसं टाकायचं. लसणाच्या 4-5 कुड्या घेऊन खलबत्त्यात ठेचल्या. चला आता फोडणी देऊया मस्तपैकी. घेतली कढई, 2 पळ्या तेल टाकल्या छोट्याशा, जिऱ्याची फोडणी दिली त्याला. जिरे जर उडाले की लसणाचं ठेचलेलं टाकलायचं ते, फक्त एवढंच द्यायची फोडणी. मग हिरवी मिरची घातलेली होती, थोडंसं लाल तिखट टाकले त्याच्यात, थोडीशी हळद. परत बघा तडका फोडणी मस्त बसली. पाहिजे तसं तेवढंच पाणी आपल्याला, जास्ती पातळ नको आहे, घट्टच. वरून थोडंसं टाकले मी चवीपुरतं मीठ, वरून कोथिंबीर. थोडं आता एक उकळी येऊ दिली, मस्त झाले. आता 2 चपात्या करून.